नमस्कार दर्शक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. bhimrao dhonde देवासारखा माणूस आहे अशा प्रकारच्या तिथल्या शाळेवरील कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. अशा कॉमेंट सोशल मीडियावर माझ्या बातमीच्या खाली येत आहेत. आता ते कर्मचारी आहेत की तिथले त्यांचे लाभार्थी आहेत हे अद्याप माहिती नाही, समजू शकलेलं नाही. ते येणाऱ्या काळामध्ये उघड येतील का त्याबद्दल सुद्धा शाश्वती नाही. ते तर यायचं काही कारणच नाही. माझं जाहीर आणि खुलं आव्हान आहे bhimrao dhonde यांना, मराठी महाराष्ट्राच्या स्टुडिओमध्ये या किंवा मी तिथे येतो. तुम्ही खरंच काय खरे आहात हे मराठी महाराष्ट्राच्या दोन दोन शब्दामध्ये आपण समोर आणू. जो काही खंडणीचा गुन्हा त्या ठिकाणी तुम्ही नगरमध्ये दाखल केला, बीडमध्ये करायचा का नाही केला? बीडमध्ये बीडमध्ये ह्यासाठी केला नाही की बीडमध्ये इथं आल्यानंतर सगळी थूथू होऊन जाईल, प्रकरणाला आपल्याला उत्तरं द्यावी लागतील, पत्रकारांना उत्तरं द्यावी लागतील, बातम्या छापून येतील, याच्या भीतीने तिकडे गुन्हा दाखल केला आहे का? का वेगळं त्याला काहीतरी कारण आहे? तिथला एखादा कोणीतरी पोलीस अधिकारी तुम्हाला हाताशी धरता येतो का? यासाठीचे प्रयत्न केले गेलेत. तिथल्या पोलीस ठाण्याचा प्रमुख महिलेला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करतो. त्या महिलेला मला या मंचावरून बोलता येत नाहीत अशा प्रकारची शिवीगाळ तो ठाण्याचा प्रमुख त्या ठिकाणी करतो. कोणाच्या सांगण्यावरून? भीमराव धोंडेंच्या. म्हणजे पोलीस प्रशासनामधले अधिकारीसुद्धा नेत्यांच्या सांगण्यावरून वागतात. ठीक आहे, तुम्हाला आई, बहीण, कुणी तुमची बायको कुणी नसेल तुम्हाला तर तुम्ही कदाचित तसं बोलू शकता, मात्र काहीतरी तुकड्यांवर तुम्ही अशा प्रकारचे शब्दप्रयोग त्या महिलांना करावेत. अहो ठीक आहे, ते कुणी गुन्हेगार असतील तर तुम्हाला अशा प्रकारच्या अर्वाच्य भाषेमध्ये बोलायचा काय अधिकार आहे? कुठलाही आरोपी असू द्यात, तुम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. तुम्हाला कुठल्याही तोंडाने त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ किंवा मग बोलायची काहीही कारण नाही. असं असताना सुद्धा तुम्ही त्या महिलेला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली तिथल्या पोलीस ठाण्याच्या प्रमुखाने. सदरील महिला पाच दिवसांपासून पोलीस ठाण्यामध्ये, म्हणजे हा प्रकार घडायच्या अगोदर पाच दिवसांपासून पोलीस ठाण्यामध्ये चकरा मारत होती की मला न्याय द्या, मला न्याय द्या, माझी तक्रार नोंदवा. शेवटी त्या महिलेला आत्महत्या करण्याचा प्रयत्न करावा लागला, तेव्हा कुठेतरी या सगळ्या गोष्टी घडल्या आहेत. या सगळ्या प्रकारामध्ये सुद्धा तिला मध्येच रस्त्यामध्ये गाठून मारहाण करण्यात आली, तिला धमकी देण्यात आली. कालच्या दोन दिवसांपासून सुद्धा, म्हणजे मी जेव्हा बातमी करायला लागलो तेव्हापासून सुद्धा तिला धमकी दिली असल्याची माहिती आहे. फार खोडसाळपणा करू नको, तुझं घर संपवून टाकू, आम्ही फार मोठे माणसं आहोत, आमचे साहेब फार मोठे माणसं आहेत, असे त्रयस्थ माणसं त्या महिलेला फोन करून दमबाजी करतायत. पोलीस प्रशासन काहीही करत नाहीये. बदलापूरमध्ये जी घटना घडली त्यासाठी रस्त्यावर लोकांना यावं लागलं. म्हणजे जी काल जो काही उद्रेक झाला तो काल घडलेला प्रकार नाही, मागच्या पाच दिवसांपूर्वी तो घडलेला प्रकार आहे. जेव्हा लोक रस्त्यावर उतरले तेव्हा कुठेतरी पीडितेला न्याय मिळण्याची वाट मोकळी झालेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये chitra wagh प्रतिक्रिया देत असताना सांगतात की गृहमंत्री फार सक्षम आहेत, मुख्यमंत्री फार जबाबदार आहेत, आमचं सरकार स्थिर आहे, आमचं सरकार फार निर्णय घेणारं आहे.
याच प्रकरणामध्ये सदरील महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी काही एखादा फोन केलाय का chitra wagh तुम्ही? महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी विचारलंय का? तुम्हाला माहिती नाही का हे प्रकरण? बरं, माहिती आहे तर मग आपल्या पक्षाचा माणूस आहे, आपल्या महायुती सरकारमधला माणूस आहे म्हणून त्याला वाचवायचं आहे का? chitra wagh, bhimrao dhonde आपल्या पक्षातले माणूस आहेत म्हणून त्यांना वाचवायचं आहे का? त्याच्यावर कधी एखादं स्टेटमेंट येऊ द्या, काय येत नाही त्याच्यावर स्टेटमेंट? किमान त्यांच्यावर कारवाई करा, निदान चौकशी करा तरी म्हणा. चौकशी केल्यानंतर काय बाहेर येणार आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे, हे समजायचं का लोकांनी? काय नेमका प्रकार आहे हे कधी कळणार आहे लोकांना आणि कधी सत्ताधाऱ्यांना कळणार आहे? पैसे, धनदांडगे, पदं घेऊन बसायचं, लोकांची मतं घ्यायची, सत्तेवर बसायचं, पोलीस प्रशासन वापरायचं, शिक्षण विभाग वापरायचा, या सगळ्या गोष्टी सत्ताधाऱ्यांना, पैशाधाऱ्या पैशावाल्या लोकांना फार सोप्या आहेत. जीव जातो लहान लेकरांचा, जीव जातो पीडितांचा, जीव जातो गोरगरीब लोकांचा. या सगळ्या गोष्टी अत्यंत दयनीय आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचा न्याय त्या महिलेला देता येत नाहीये. तिच्या घरातील लोक कोंडून आहेत, घरामध्ये कोंडून, भीमराव धोंडेंच्या भीतीपोटी ती घरामध्ये कोंडून आहे. आणि माझ्या बातमीच्या खाली जे जे कॉमेंट करतात ना, माझा स्क्रीनवर नंबर आहे रे, तुम्हाला कोणाला मला फोन करायचा आणि दम द्यायचा ना ते देऊन बघा. तुम्हाला फारच भीमराव धोंडे साहेब फार धुतल्या तांदळासारखे वाटतात ना, खाली कॉमेंट करतात तुम्ही, तुम्हाला सगळ्यांना फारच भीमराव धोंडे साहेब फार धुतल्या तांदळासारखे वाटतात ना, तर त्यांना पकडून माझ्यासमोर आणा आणि मी त्यांचा इंटरव्ह्यू करतो आणि मग ठ कळेल की कोण खरं आणि कोण खोटं आहे. या सगळ्या गोष्टी फक्त बोलण्या इतक्या सोप्या नाही आहेत. आम्हाला वेड लागलं नाही आहे हे कोणावर असे कसलेही आरोप करायला. मुद्द्यांचं आणि आरोपांचं खंडन करावं भीमराव धोंडेंनी, त्याच्यानंतर sangram dhanve माफी मागेल, जाहीर माफी मागेल. तुमच्याकडे ज्या ज्या चुका झाल्यात ना त्या मान्य करा. सदरील महिलेला त्रास देणं बंद करा. जर तिच्या कुटुंबियाला काहीही काहीही नुकसान झालं, तिला काही नुकसान झालं, तिच्या मुलींना काही नुकसान झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे भीमराव धोंडे राहतील, अशा प्रकारचं त्या महिलेनं अर्जामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे आणि आज ती वेळ आलेली आहे. अशा सगळ्या गोष्टी घडलेल्या असताना सुद्धा इतकं बळ आणि इतकी ताकद, इतकं पाठबळ त्यांना कोण पुरवतंय, कोण वरद हसतंय, कोण नेता आहे? मुख्यमंत्री त्यांच्या मागे आहेत का, गृहमंत्री त्यांच्या मागे आहेत का, दुसरे उपमुख्यमंत्री त्यांच्या मागे आहेत का, नेमका कोण त्यांच्या माणूस मागे आहे? एवढ्या ताकदीच्या जोरावर त्या महिलेला ते दम देतात की हे सगळं थांबव, तुला माहिती आहे आम्ही किती मोठे आहोत. किती निंदनीय गोष्ट आहे. महिलांचा जीव म्हणजे आणि महिलांची जी काही आबरू आहे ती तुम्हाला अशी बाजारात मिळणारी वस्तू वाटते का नेत्यांना? किती नीच हा सगळा प्रकार आहे, किती खालच्या दराची वागणूक इथे दिली जाते. सदरील महिलेने सांगितलं आहे आम्हाला, मी एकटीच नाही हो, अनेक अशा महिला आहेत ज्यांना भीमराव धोंडेंनी खराब केला आहे. मी जबाबदारीने सांगतोय, फार मोठी गोष्ट आहे ही आणि फार मोठे शब्दप्रयोग आहेत. तुम्ही या सगळ्या गोष्टींना फार हलक्यात घेऊ नका. अत्यंत निंदनीय ही गोष्ट आहे आणि जबाबदारीने सांगतो, अशी लोकं सत्तेमध्ये येता कामा नयेत.
अशी लोकं कुठल्याही यंत्रणेमध्ये, कुठल्याही प्रक्रियेमध्ये नसायला हवीत. ही लोकं त्यांच्या घरी आणि त्यांच्या चौकटीच्या आतमध्ये पाहिजेत. लोकप्रतिनिधी किंवा मग नेता, आमदार, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यसुद्धा अशा लोकांच्या नावापुढे लागू नये यासाठीची दक्षता आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातल्या लोकांनी घ्यावी. आणि मला पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला आवाहन करायचं आहे, सदरील महिलेला सुरक्षा द्या, भीमराव धोंडेंवर कायदेशीर कारवाई करा, ज्या महिलेची मागणी आहे त्या महिलेची मागणी पूर्ण करा, तरच तुम्ही खरे ठराल, अन्यथा तुमच्यावर संशय निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि Marathi Maharashtra सदरील महिलेला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार सुद्धा नाही, एवढंच ठणकावून या ठिकाणी जबाबदारीने सांगतोय. धन्यवाद.